काल एकतीस जानेवारीपासून देशातील अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झाली आहे आणि आज केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी संसद सभागृहात अर्थसंकल्प सादर केलाय. यंदाच्या अर्थसंकल्पातून कोणाला काय मिळालं याची चर्चा तर होतेच, परंतु त्याचबरोबर अर्थमंत्री nirmala sitharaman या जेव्हा जेव्हा बजेट सादर करतात तेव्हा तेव्हा त्यांनी परिधान केलेल्या साड्यांचीही चर्चा होते. त्यांनी नेसलेल्या साडीचे अर्थसंकल्पाशी काहीतरी संबंध नक्कीच असतो असंही म्हटलं जातं. दरवर्षी अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर करतेवेळी परिधान केलेल्या साड्या या देशातील प्रसिद्ध कला व राज्यांचा सन्मान म्हणून निवडलेल्या असतात. यंदा त्यांनी सलग आठव्यांदा देशाचा पूर्ण अर्थसंकल्प सादर केलाय. हा त्यांच्या नावावर असणारा एक विक्रमच आहे. मात्र दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील त्यांच्या साडीची विशेष चर्चा होताना दिसून येते. अर्थमंत्री nirmala sitharaman यांचा यंदाचा बजेट डे लुक दरवर्षीप्रमाणे यावेळीही खास आहे. त्यांनी सुंदर काठ असलेली madhubani कलाशैलीतली ऑफ व्हाईट रंगाची साडी परिधान केलेली आहे. या साडीचं अर्थसंकल्पाशी असलेलं कनेक्शन काय आहे? साडीची काय वैशिष्ट्ये आहेत? आजवरील आठ अर्थसंकल्पांवेळी त्यांनी परिधान केलेल्या आठ साड्या कोणत्या, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी यंदाचा अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वी अर्थ मंत्रालयात दाखल झाल्या होत्या. यावेळी त्यांनी परिधान केलेल्या साडीने सर्वांचेच लक्ष वेधलं होतं. त्यांनी पांढऱ्या रंगाची साडी नेसली असून खांद्यांवर शाल ओढली होती. त्यांनी नेसलेली ही साडी खूप खास आहे. nirmala sitharaman यांनी वेगवेगळी चित्र असलेली आणि सोनेरी लाल काठ असलेली पांढऱ्या रंगाची साडी नेसली होती. यंदाची साडी ही madhubani कलेसाठी padmashree पुरस्कार विजेता दुलारी देवी यांच्या कौशल्याचा सन्मान म्हणून निवडण्यात आली आहे. दुलारी देवी या कोळी समुदायातल्या असून त्यांचं आयुष्य हे संघर्षपूर्ण असं राहिलेलं आहे. सोळाव्या वर्षी पतीने एकटं सोडल्यानंतर आणि त्याच दरम्यान बाळ गमावल्यावर तब्बल सोळा वर्ष त्यांनी मोलकरीण म्हणून काम केलं. मात्र या खडतर काळातही त्यांनी त्यांच्यातील कला जिवंत ठेवली. त्यांना दोन हजार एकवीस मध्ये padmashree पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. nirmala sitharaman यांनी मिथिला आर्ट इन्स्टिट्यूटमध्ये क्रेडिट आउटरीच कार्यक्रमासाठी मधुबनीला भेट दिली होती. तेव्हा त्यांनी दुलारी देवी यांची सुद्धा आवर्जून भेट घेतली होती आणि बिहारमधील madhubani कलेबाबत चर्चा केली. यावेळी दुलारी देवींनी अर्थमंत्र्यांना ही खास साडी भेट देत अर्थसंकल्पाच्या दिवशी ती परिधान करण्याची विनंती केली होती. दुलारी देवींच्या विनंतीचा मान ठेवत सीतारमन यांनी त्यांची ही इच्छा पूर्ण केली. madhubani ही कला रामायण काळापासून अस्तित्वात आहे असं मानलं जातं. मिथिला हे राजा जनकाचे राज्य, सीता ही त्याची दुलारी म्हणजेच त्याची मुलगी आणि याच मिथिलेमध्ये padmashree पुरस्कार मिळवणाऱ्या दुलारी देवी यांनी ही साडी तयार केली आहे. madhubani चित्र ही द्विमित असतात. आकाराची बाह्यरेषा दुहेरी असते. या दोन रेषा म्हणजे सत्य व शिव. सत्य व शिव मिळून सृष्टीची रचना होते असे madhubani चित्रकार मानतात. नैसर्गिक पद्धतीचे रंग, भिंत, कागद, कापड हा पृष्ठभाग आणि पौराणिक, सामाजिक, नैसर्गिक विषय.
आईकडून मुलीकडे, सासूकडून सुनेकडे आलेली स्त्रियांनी जपलेली ही कला परंपरा असून सर्वाधिक चित्र रामायण या विषयांवर असतात. या कलाकारांचा सर्वात आवडता विषय म्हणजे सीता स्वयंवर. चोपन्न वर्षीय दुलारी देवी हसतमुखानं गाणी गात चित्रनिर्मिती करतात. त्यांनी प्रचंड मेहनतीनंतर यश मिळवलं आहे. अंगणातील जमिनीपासून सुरुवात करून कागद, कॅनव्हास, भिंतीवरील अठरा फुटांचीही चित्र त्या लीलया रंगवतात. पंचवीस ते तीस वर्षांची अखंड साधना त्यांच्या चित्रांमागे आहे. त्यामुळं सारी चित्र ही परिपूर्ण असतात. त्यांच्या चित्रात फक्त धार्मिक विषयच नव्हे तर समकालीन विषयही आढळून येतात. बेटी बचाओ बेटी पढाओ अशा अनेक विषयांवर त्या चित्र काढतात. आजवर त्यांनी जवळपास दहा हजारहून अधिक चित्र काढली आहेत, तर एक हजारहून अधिक विद्यार्थ्यांना त्यांनी आजवर या कलेचं प्रशिक्षण दिलं आहे. दरम्यान nirmala sitharaman यांनी आजपर्यंत नेसलेल्या साड्या या विशिष्ट संकेताशी जोडलेल्या आहेत. खरं तर त्यांच्या साड्यांकडे लक्षपूर्वक पाहिलं तर अर्थमंत्र्यांनी परिधान केलेल्या साड्या या वेगवेगळ्या रंगाशी आणि राज्यांशी संबंधित होत्या. जसे की यंदा नेसलेली साडी ही बिहारशी तसेच madhubani कलेशी padmashree दुलारी देवी यांच्याशी संबंधित असल्याचं म्हटलं जात आहे. यापूर्वी त्यांनी परिधान केलेल्या साड्याही विशेष होत्या. दोन हजार एकोणीस मध्ये nirmala sitharaman यांनी अर्थमंत्री झाल्यावर पहिल्याच अर्थसंकल्पाच्या वेळी सोनेरी काठ असलेली गुलाबी रंगाची मंगलगिरी साडी परिधान केली होती. या काळात त्यांनी प्रत्येक राज्य आणि प्रत्येक प्रदेशातील हातमाग आणि भरतकामाला प्रोत्साहन देताना देशासाठी मोठ्या घोषणा केल्या होत्या. तसेच गुलाबी रंग स्थिरतेचं प्रतीक आहे. ही स्थिरता विकास दरातही दिसून आली होती. दोन हजार एकोणीस मध्ये तीन पॉईंट सत्याऐंशी टक्के होती. दोन हजार तेवीस मध्ये ती वाढून सात पॉईंट तीन टक्क्यांवर पोहोचली. दोन हजार वीस मध्ये अर्थसंकल्पासाठी त्यांनी पिवळ्या रंगाची रेशमी साडी परिधान केली होती. समृद्धीशी संबंधित असणारा पिवळा रंग देशाच्या अर्थव्यवस्थेच्या भरभराटीचं आणि समृद्ध संस्कृतीचं प्रतीक म्हणून पाहिला जात होता. दोन हजार एकवीस मध्ये nirmala sitharaman या लाल आणि पांढऱ्या रंगाच्या पोचमपल्ली सिल्क साडीमध्ये दिसल्या होत्या, ज्यामध्ये इकत पॅटर्न होता. तेलंगणातील भूदान पोचमपल्ली येथे पारंपरिकरित्या ही साडी तयार केली जाते. या ठिकाणाला भारताचे रेशीम शहर म्हणूनही ओळखलं जातं. दोन हजार बावीस मध्ये अर्थसंकल्प सादर करताना सीतारामन यांनी तपकिरी रंगाची बोमकाई साडी परिधान केली होती. ही साडी पूर्व भारतातील ओडिशाच्या गंजम जिल्ह्यातील एक हातमाग कलाकृती आहे. या वर्षी या ठिकाणासाठी अर्थसंकल्पात काही विशेष घोषणा करण्यात आल्या होत्या. दोन हजार तेवीस मध्ये सीतारामन यांनी अर्थसंकल्पाच्या दिवशी मंदिराचा काठ असलेली पारंपरिक लाल काळ्या रंगाची इलकल रेशमी साडी परिधान केली होती. ही साडी कर्नाटकातील धारवाड भागातील हाताने विणलेली इलकल रेशमी साडी होती. त्यावर पारंपरिक कसुतीचे काम होते आणि त्या वर्षी त्यांनी कर्नाटकसाठी काही खास घोषणा केल्या होत्या.
लोकसभा निवडणुकीपूर्वी फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी दोन हजार चोवीसचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करताना निळ्या रंगाची साडी परिधान केली होती. ही साडी ही पश्चिम बंगालच्या कांथा या रेशमी कापडापासून बनवलेली होती आणि अर्थसंकल्पातही त्यांनी येथील मत्स्य व्यवसाय क्षेत्रासाठी विशेष घोषणा केल्या होत्या, ज्याला ब्ल्यू इकॉनॉमी असेही म्हणतात. मागील वर्षी सलग सातव्यांदा अर्थसंकल्प सादर करताना त्यांनी मॅजेंटा बॉर्डर असलेली ऑफ व्हाईट मंगलागिरी साडी परिधान केली होती. म्हणूनच अर्थसंकल्पात आंध्र प्रदेशसाठी विशेष आर्थिक मदतीची घोषणाही करण्यात आली होती. असं म्हणता येईल की या राज्याशी संबंधित साडी निवडली गेली. तर असं आहे या आठ अर्थसंकल्पांच्या आठ साड्यांचं कनेक्शन. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.